काल अमित शहा साहेबांबरोबर एकनाथ शिंदे साहेबांची देवेंद्र फडणवीस साहेबांची आणि दादांची दीर्घकाळ जी, जी बैठक झाली त्या बैठकीनंतर जे निर्णय आहे तो आज कदाचित जाहीर होण्याची शक्यता आहे आमच्याकडं कोणत्याही सूत्राच्या माध्यमातून कुणाचंही नाव आत्तापर्यंत आलेलं नाही ज्या कुणाचं नाव वरिष्ठ नेते जाहीर करतील त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो नाव जाहीर झाल्यानंतर असलेल्या मुख्यमंत्र्याचा काल कार्यकाल किती असेल किंवा कोणाला कोणते मंत्रिमंडळ कोणती खाती वाटप केल्या जातील या संदर्भाचा सर्वस्वी निर्णय हे तिन्ही नेते एकत्र बसून घेणार आहेत म्हणून काही काळात का, का होईना परंतु आता थोडं वाट पाहावी लागेल अधिकृतपणे ज्या नावाची घोषणा होत नाही तोपर्यंत आम्ही कोणतंही भाष्य करणार नाहीत आणि आमच्या नेत्यांनी माननीय एकनाथ साहेबांनी मी कुठेही अडचण ठरणार नाही आम्ही जो नाव डिक्लेअर होईल त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा असेल असं पूर्वीच जाहीर केलेलं आहे म्हणून महायुतीमध्ये ना कोणता वाद आहे ना नावाची चर्चा आहे नेत्यांनी निर्णय द्यायचा आहे आणि त्याची अंमलबजावणी खाली करायची एवढंच तो काही आमच्याकडे असलेला अधिकार आहे